नवरात्रीचे उपवास सुरू आहेत, तर त्यासाठी उपवासाची बटाट्याची भाजी कशी बनवायची ते दाखवते. तर खूप छान टेस्टी लागते, तुम्ही पण नक्की बनवा. तर इथे मी चार बटाटे साल काढून बारीक कट करून घेतलेले आहेत. तर हे कट केलेले बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि इथे चार ते पाच मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहेत. तर एक कढई घेऊन एक चमचा तेल टाकायचं. तेल गरम झालं की एक चमचा जिरे टाकायचा. कट केलेल्या मिरच्या आणि कट केलेला बटाटा त्याच्यातील पाणी नितळून घ्यायचं आणि टाकायचं. नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं. इथे मी अर्धा चमचा मीठ टाकलं आहे आणि आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर एक झाकण ठेवायचं. सात ते आठ मिनिटे लागतात बटाटा शिजायला. तर आपल्याला दोन दोन मिनिटांनी बटाटा हलवत राहायचं आहे, कारण बटाटा खाली लागू नाही म्हणून. नंतर एक चमचा घेऊन चेक करायचं बटाटा शिजला आहे का. त्यासाठी बटाटा शिजला की मग दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा. शेंगदाण्याचा कूट जास्त बारीक नाही करायचा, थोडा मोठा ठेवायचा आणि बटाटा परतून घ्यायचा. नंतर एक मिनिट वाफ काढायची. तर इथे आपला upvasacha batata बनवून तयार आहे. तर हा बटाटा तुम्ही उपवासाची भाकरी किंवा थालपीठ बरोबर खाऊ शकता.